नमस्कार, लाडक्या बहिणींच्या आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण लाडक्या बहिणींना आता जे पैसे आहेत ते वाटपाला सुरुवात झालेली आहेत आणि तुम्हाला जर एक रुपया सुद्धा आले नसेल तर आता तुम्हाला सुद्धा हे पैसे मिळणार आहेत. तर भरपूर लाडक्या बहिणींना दीड हजार प्रमाणे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु काही महिला अशा आहेत की त्यांना तीन हजार रुपये हे खात्यात मिळालेले आहेत, तर काही महिलांना साडेचार तर काहींना साडेसात हजार रुपये हे खात्यावरती मिळत आहे. तुम्हाला किती आले हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकतात आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला चिंता करून घेण्याची कुठलीही गरज नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तुम्हाला कशा प्रकारे पैसे येतील त्याची सुद्धा माहिती आपण बघणार आहोत. चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दोन ते तीन दिवस झाले पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि हे जे पैसे आहे ते जिल्हावाईज तुम्हाला मिळत आहे. ज्या लाडक्या बहिणींना एक हप्ता सुद्धा मिळाला नव्हता त्यांना ते पाच हप्ते मिळालेले आहेत, म्हणजे साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. तर काही बहिणींना सहावा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये हा जमा करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणींना जो एकतीस डिसेंबरच्या पूर्वी जे गिफ्ट आहे ते सुद्धा जाहीर झालेलं आहे, कारण नवीन वर्षामध्ये लाडक्या बहिणीला आता नवीन गिफ्ट सुद्धा दिले जाणार आहे. याची माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यांना विचारले असता त्यांची पत्रकार परिषद तिथे भरलेली होती, त्यामध्ये त्यांना काही रिपोर्टरांनी प्रश्न विचारले की लाडकी बहीण योजनेला तुम्ही नवीन वर्षाचं काही गिफ्ट देणार आहे का? यावरती त्यांनी सांगितलं की नवीन वर्षाचे लाडक्या बहिणींना आम्ही गिफ्ट सुद्धा देणार आहोत आणि त्यासोबतच त्यांना जो सातवा हप्ता आहे तो देखील आम्ही देणार आहोत आणि त्याची सुरुवात देखील नवीन वर्ष लागताच सुरुवात होणार आहे. की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो हप्ता असणार आहे तो पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये, म्हणजे सातवा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार, याच्यावरती सध्या चर्चा चालू आहे. आणि न्यूज रिपोर्टर यांनी सुद्धा विचारलेले आहेत की तुम्ही त्यांना हप्ता काय देणार आहे, त्याबद्दलची हेडलाईन सुद्धा तुम्ही बघू शकता की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नेमके कधी मिळणार, मंत्री आदिती तटकरे यांनी थेट सांगून टाकलं, गोंधळ केला दूर. ही हेडलाईन तुम्ही बघू शकता की ही लोकमतची आहे, म्हणजे लोकमतचं जी वेबसाईट आहे त्यावरती ही बातमी आहे. बातमी कुठल्याही प्रकारे खोटी नाहीये. तर लाडक्या बहिणींना जे पैसे वाटप आहे ते देखील सुरू झालेलं आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे डिसेंबरचा हप्ता आहे तो महिलांना पंधराशे रुपये देण्यात सुरुवात झालेली आहे. तसेच राज्य सरकारने सांगितल्यानुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व पात्र महिलांना पंधराशे रुपये मिळतील हे त्यांनी आश्वासन केलं होतं आणि ते पूर्ण देखील केलेलं आहे. ते पूर्ण देखील केलेलं आहे. परंतु निवडणुकीआधी महायुतीने आम्ही सत्तेत आल्यानंतर पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी सुद्धा घोषणा केलेली होती, परंतु तसं चित्र आपल्याला पाहायला मिळालं नाहीये. त्यामुळेच डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींना नेमका किती हप्ता मिळणार हा सुद्धा चर्चेचा विषय बनलेला होता. याबाबतचा महिला व बालविकास आदिती तटकरे यांनी जी माहिती आहे ती सांगितलेली आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता दीड हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये Ladki Bahin योजनेविषयीची जी भूमिका आहे ती देखील स्पष्ट केली होती. पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प मांडताना एकवीसशे रुपये देण्यासंदर्भाचा विचार सकारात्मक पद्धतीने करण्यात येईल असे सुद्धा त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते तुम्हाला सध्या दीड हजार रुपये भेटत आहेत, म्हणजेच पंधराशे रुपये तुमच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना सुद्धा पैसे हे जमा झालेले आहेत. परंतु बहिणींच्या मनातला प्रश्न तोच की आम्हाला एकवीसशे रुपये का देण्यात आलेले नाही. त्यावरती देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की एकवीसशे रुपये आम्ही तुम्हाला देणारच आहोत आणि ती रक्कम देखील तुमच्या खात्यावरती लवकर जमा होणार आहे. त्यासाठी जो अर्थसंकल्प आहे तो पुढच्या वर्षी मांडण्यात येईल, म्हणजेच नवीन वर्षाला जेव्हा सुरुवात होईल त्या वर्षी तो अर्थसंकल्प मांडण्यात येईल, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये. अर्थसंकल्प पास झाल्यानंतर तुमचे जे पुढील हप्ते ते देखील तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे भेटणार आहेत. त्याबद्दलची माहिती जी देवेंद्र फडणवीस आहे त्यांनी केलेली होती. आणि तुमचा जो हा हप्ता आहे म्हणजेच आचारसंहितेच्या कालावधीमध्ये स्थगित असलेला जो लाभ होता तो तुम्हाला वितरित करण्यासाठी ही मोहीम सध्या राबवण्यात आलेली आहे. म्हणजे तुमची जी रक्कम आतापर्यंत स्थगित होती, ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला होता परंतु त्यांना एक रुपयासुद्धा मिळाला नव्हता, ती योजना पुन्हा सुरू करण्यासाठी हा निधी त्यांना वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्हाला जर एक हप्तासुद्धा मिळाला नाही होता तर तो पैसे तुम्हाला देण्यात यावे याच अनुषंगाने ही रक्कम तुम्हाला वाटप करण्यात आलेली आहे. म्हणजे दीड हजार रुपये तुम्हाला याच कारणाने देण्यात आलेले आहे. परंतु नवीन वर्षाचे नवीन तुम्हाला गिफ्टसुद्धा दिले जाणार आहे. म्हणजे तुमचा जो हप्ता असणार आहे तो पुढच्या हप्ते तुम्हाला एकवीसशे रुपये प्रमाणे मिळणार आहे अशी सुद्धा त्यामध्ये माहिती सांगण्यात आलेली होती. लाडक्या बहिणींना यामध्ये काही गिफ्टसुद्धा जाहीर केले आहे की लाडकी बहीण योजनेची जी माहिती आहे त्यामध्ये स्पष्ट करण्यात आलेलं होतं की महिलांना आता जे मोफत सिलेंडर आहे ते सुद्धा वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आणि त्यांना जे पैसे आहे ते सबसिडीच्या रूपामध्ये त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार. योजनेला सुरुवात देखील झालेली आहे आणि भरपूर महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला देखील सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही तुमचा गॅस सिलेंडर भरला असेल आणि तो जर तुम्ही आधी बुक केलेला असेल तर नक्कीच तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते सुद्धा जमा झालेले असतील. जर तुम्ही तुमचा गॅस सिलेंडर आधी बुक केलं नसेल आणि जर तुम्ही ते तसंच विकत घेतले असेल तर मात्र तुम्हाला याचे जे पैसे आहे ते भेटणार नाही आहेत. त्यासाठी तुम्हाला ते बुक करावं लागणार आहेत. आणि बहुतेक महिलांनी जी ई के वाय सी ती सुद्धा केलेली आहे, परंतु काही महिलांनी ई के वाय सी केलेली नाही आहे. सिलेंडर तुम्हाला भेटण्यासाठी म्हणजे जी डी बी टीची रक्कम आहे तुमच्यावरती खात्यावरती जमा करण्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करण्यास सांगितलेलं होतं. तर तुम्ही ई के वाय सी केले असेल तर नक्कीच तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जे थकीत रक्कम आहे म्हणजे मागची तुमची जे डी बी टीची रक्कम आहे ती देखील तुम्हाला मिळणार आहे. आणि जी नवीन अपडेट आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा दिलेली आहेत की लाडकी बहिणींना आता घरकुल देखील मिळणार आहेत, म्हणजे त्यांना घर बांधण्यासाठी पैसे देखील देण्यात येणार आहेत. जर तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्हाला जागा सुद्धा दिली जाणार आहे आणि तुम्ही त्याच्यावरती घर सुद्धा बांधू शकणार आहे. ही नवीन अपडेट देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेली होती. आणि त्यासोबतच लाडक्या बहिणींना घरकुल तर देणारच, त्यासोबतच त्यांना जी सोलर पॅनल आहे ते देखील त्यांच्या घरावरती बसवल्यात जाणार आहे. म्हणजे तुम्हाला एक रुपयासुद्धा वीज हे लागणार नाहीये, फ्रीमध्ये तुम्हाला सोलर पॅनल देखील देण्यात येणार आहे आणि ते बसवून सुद्धा तुम्हाला आता मिळणार आहे. आणि त्यासोबत लाडकी बहिणींना ई पिंक रिक्षा योजना ही देखील राज्यामध्ये सुरू करण्यात येणार आहे. आधीसुद्धा ही योजना सुरू होती, पण आचारसंहिता लागल्यामुळे ही योजना स्थगित झालेली आहे आणि ती योजना पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. तुम्ही जर या योजनेचा लाभ घेतलेला नसेल तर लवकरात लवकर हा फॉर्म तुम्ही भरून टाकायचा आहे. म्हणजे तुम्हाला आता फ्रीमध्ये ई पिंक रिक्षाही भेटणार आहे. आधी महिलांना जी रिक्षा भेटलेली होती ती फक्त पिंक रिक्षा होती आणि आता जी भेटणार आहे ती ई पिंक रिक्षा असणार आहे. म्हणजेच त्याला कुठल्याही पेट्रोलची गरज असणार आहे, ती फक्त इलेक्ट्रिक असणार आहे आणि तुम्हाला आता या योजनेचा लाभ देखील घेता येणार आहे. सोबतच ज्या मुली शाळेमध्ये जात असतात, कॉलेजला जात असतात, त्यांच्यासाठी ई स्कूटी योजना ही राबवण्यात आलेली आहे. ही योजना आधी उत्तर प्रदेशमध्ये राबवण्यात आली होती, त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही योजनेला देखील लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. म्हणजे ज्या मुलींना शाळेत जाण्यात प्रॉब्लेम होतो, बाहेर गावाला त्या राहतात, तर अशा मुलींना जी स्कूटी आहे ती सुद्धा भेटणार आहे. जी आधी जी स्कूटी होती त्याला सबसिडी मिळत होती, परंतु आता ज्या स्कूटी असणार आहे ते फ्रीमध्ये मुलींना भेटणार आहे. म्हणजे तुम्ही जर पाचवी ते कॉलेजपर्यंत शिक्षण करत असाल तर प्रत्येक महिलेला, मुलीला ही जी स्कूटी आहे ती देखील फ्रीमध्ये भेटणार आहे आणि त्याचे फॉर्म हे समाज व बाल कल्याण विभागामार्फत भरले जाणार आहे. तुम्ही ती कागदपत्र आहे ती कागदपत्रसुद्धा बघून घ्या. आपण आधीसुद्धा त्याचा व्हिडिओ टाकितला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण टाकणार आहोत, ज्यामार्फत तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट हे लागणार आहे आणि तुम्हाला काय करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तुम्हाला जर या योजनेविषयी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. आपण त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुम्हाला देणार आहोत आणि त्याबद्दलचा नवीन व्हिडिओसुद्धा आपण लवकरात लवकर आणणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नसेल तर तुम्ही तुमचा जिल्हा सांगा, त्यानुसार आपण नवीन व्हिडिओ बनवू आणि त्यामार्फत तुम्हाला जो लाभ आहे तो कधीपर्यंत भेटू शकतो याची सुद्धा सविस्तर माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि त्यासोबतच महिलांसाठी एक नवीन प्रश्न सुद्धा येत आहे की लाडकी बहीण योजनेचा आम्ही अजूनपर्यंत लाभ घेतलेला नाही, म्हणजे फॉर्म अजूनपर्यंत आम्ही भरलेला नाही, तर नवीन रजिस्ट्रेशनची सुरुवात कधी होणार हा सुद्धा प्रश्न महिलांच्या मनामध्ये असेल. तर एबीपी माझाला आदिती तटकरे यांनी अशी माहिती दिली होती, कारण भरपूर महिलांनी त्यांना असा प्रश्न विचारला की अजूनपर्यंत आम्ही नवीन फॉर्म भरलेला नाही आहे, तर फॉर्म कधी भरता येणार, कारण आम्ही योजना योज कारण आम्ही योजनेचा जो लाभ आहे अजूनपर्यंत घेतलेला नाही. त्यावरती आदिती तटकरे यांनी सांगितलं की रजिस्ट्रेशनची शेवटची तारीख होती ती पंधरा ऑक्टोबर होती आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत अडीच कोटी महिलांची नोंद ही झालेली आहे आणि अद्यापपर्यंत पुन्हा रजिस्ट्रेशनला सुरुवात करण्यासंदर्भात कोणताही निर्णय सध्या झालेला नाही आहे. परंतु नवीन वर्षामध्ये आता जो हप्ता आहे तो सध्या वितरित झालेला आहे, म्हणजे सहावा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, परंतु सातवा हप्ता भेटल्यानंतर जी योजनेला आहे ती पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. म्हणजे जे नवीन पोर्टल आहे त्याचं देखील काम सुरू झालेलं आहे आणि त्या पोर्टलानुसार नवीन फॉर्म देखील भरले जाणार आहेत आणि त्या वेळेला या योजनेची जी माहिती आहे ती देखील लवकरात लवकर येणार आहे. म्हणजे तुम्ही जर या योजनेचा लाभ घेतला नसेल तर तुम्ही सर्वजण या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजे ज्या मुली राहिलेल्या आहेत किंवा महिला राहिलेल्या आहेत त्यांना या योजनेचा देखील लाभ घेता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला जी डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला तयार ठेवायची आहे आणि तुमचं अकाउंट असेल तर ते डी बी टी लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला येणारे जे हप्ते असणार आहे ते देखील तुम्हाला सरळ सरळ मिळणार आहेत, कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही आहे.